भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्धजन्य स्थितीचा फटका आज शेअर बाजाराला बसला. त्यामुळे भारतीय बेंचमार्क निर्देशांक एक टक्क्यांनी घसरला. सलग दुसऱ्या दिवशी विक्रीचा दबाव दिसून आला. सेन्सेक्स आठशे ऐंशी अंकांनी घसरून एकोणऐंशी हजार चारशे चोपन्नवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे पासष्ट अंकांच्या घसरणीसह चोवीस हजार आठवर बंद झाला. आजच्या पडझडीमुळे गुंतवणूकदारांनी एक पूर्णांक एकोणनव्वद लाख कोटी रुपये गमावले आहेत.
जागतिक बाजारातून सकारात्मक संकेत असतानाच भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाचा परिणाम शेअर बाजारावर दिसून आला. आज शेअर बाजारात विक्रीचा दबाव राहिला. बीएसई सेन्सेक्स आठशे ऐंशी अंकांनी घसरून एकोणऐंशी हजार चारशे चोपन्नवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे पासष्ट अंकांच्या घसरणीसह चोवीस हजार आठवर बंद झाला. बीएसई सूचीबद्ध कंपन्यांचं एकूण बाजार भांडवल नऊ मे रोजी एक पूर्णांक एकोणनव्वद लाख कोटी रुपयांनी कमी होऊन ते चारशे सोळा पूर्णांक एकसष्ट लाख कोटी रुपयांवर आलं. आठ मे रोजी बाजार भांडवल चारशे अठरा पूर्णांक पन्नास लाख कोटी रुपये होतं, त्यात आज घट झाली. आजच्या सत्रात रिॲलिटी, बँकिंग, फायनान्शियल शेअर्समध्ये सर्वाधिक घसरण दिसून आली. रिॲलिटी निर्देशांक दोन पूर्णांक तीन टक्के आणि प्रायव्हेट बँक निर्देशांक एक पूर्णांक तीन टक्के खाली आला, तर कॅपिटल गुड्स शेअर्समध्ये खरेदी दिसून आली. बीएसई मिड कॅप सपाट पातळीवर बंद झाला, तर स्मॉल कॅप शून्य पूर्णांक तीन टक्के घसरला. सेन्सेक्सवर आयसीआयसीआय बँकेचे शेअर्स तीन टक्के घसरून टॉप लुझर ठरला. त्याचबरोबर power grid, UltraTech cement, Bajaj finance, H D F C bank, Reliance हे हेवीवेट शेअर्स दोन ते तीन टक्क्यांपर्यंत घसरले, तर दुसरीकडे Titan, Tata Motors, L T, S B I हे शेअर्स टॉप गेनर्स राहिले. आजच्या पडझडीमुळे गुंतवणूकदारांनी एक पूर्णांक एकोणनव्वद लाख कोटी रुपये गमावले आहेत.